देवळा तालुक्यातील उमराणे येथे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते बांधकाम कामगारांना भांडे वाटप. संपूर्ण महाराष्ट्रभर बांधकाम कामगार व घरेलू कामगार यांना शासनातर्फे भांडी व पेटी यांचे वाटप करण्यात येत आहे. उमराणे येथे प्रशांत देवरे यांच्या प्रयत्नाने भांडी वाटप करण्यात आले. 4 दिवसांपासून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून 430 लोकांना आमदार आहेर यांच्या हस्ते तसेच उपस्थितांच्या समक्ष भांडे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर आहेर बोलताना म्हणाले की असा वाटपाचा कार्यक्रम देवळा व चांदवड या ठिकाणी पुढील आठवड्यामध्ये सुरू करणार आहोत आणि यासाठी आपल्याकडे कोणी पैशाची मागणी करत असेल तर तशी तक्रार करा. शक्यतो यामध्ये कोणालाही पैसे देऊ नका. हा लाभ प्रत्येक बांधकाम कामगाराला मिळणार आहे, असेही ते बोलताना आवर्जून म्हणाले. या कार्यक्रमाच्या वेळी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्वांचा सत्कार तसेच परिसरातील पत्रकारांचा सत्कार देखील यावेळी करण्यात आला.
पैशाची मागणी करत असेल तर याला तुम्हाला 1 रुपयाची पण कुठलेही पैसे देण्याची गरज पडत नाही. कामगार आयुक्तालयामार्फत हे सर्व योजनेचे लाभ आपल्याला फुकट मिळत आहेत आणि त्याच्यामुळे आपली जर कोणी दिशाभूल करत असेल तर त्याला आपण उभं राहून जाब विचारायला पाहिजे की जेव्हा केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल, या सर्व योजना जर मोफत देत आहे तर तुम्ही पैसे कुठल्या गोष्टीचे मागताय? आपल्याला माझी विनंती आहे की आता हे सेंटर सुरू होत असताना आपणही इतर योजनांचे त्याच्याकडनं माहिती घ्या. आपल्याला जर योजना माहिती नसतील तर आपण त्या लाभापासून वंचित राहतो आणि मग कोणीतरी आपल्या नावावर आपल्या हक्काचं तो लाभ घेतो किंवा आपल्याला त्याच्यापासून वंचित ठेवतो किंवा पैसे उकळण्याचं काम करतो. हे होणार नाही याची काळजी, दक्षता आपण सर्वांनी घ्यावे.
या प्रसंगी उमराणा ग्रामपंचायतचे सरपंच कमलताई देवरे, प्रशांतदादा देवरे, बबिताताई देवरे, दिलीप नाना देवरे, भाऊसाहेब देवरे आदींसह बहुसंख्य बांधकाम कामगार यावेळी उपस्थित होते. Police Warta News साठी तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, देवळासह रवी बराथे.